ख्रिस्तार्पण मजतू. जे अभिषिक्त हात रोज भाकर मोडतात, जे ओठ प्रभूची वाणी आहे, ज्यांच्या प्रार्थना व आशीर्वाद परिपूर्णतेचा स्रोत आहे, ज्यांचे चिंतन आमचे सांत्वन व दिलासा आहे आणि श्रद्धेचा सारांश आहे, ज्यांचे जीवन आमचा दीपस्तंभ आहे आणि ज्यांचा सहवास आमच्या जीवनाची प्रार्थना आहे, असे हे धरतीवरील प्रतिख्रिस्त फादर जो डिमेलो ह्यांचे अभिनंदन व त्यांचे विनम्रतापूर्वक अभिष्ट चिंतन. जोसेफ म्हणजेच आपले फादर जो नंदाखालचे सुपुत्र. दिनांक 15 नोव्हेंबर 1960चा त्यांचा जन्म. आई स्वर्गवासी तेरेजा उर्फ तेरुबाई व वडील स्वर्गवासी अँड्र्यू उर्फ अंद्राबाबा ह्यांचे ते पाचवे अपत्य. दोन तलाव गावी जन्मलेले Father Joe D'Mello Saint Joseph High School नंदाखालमधून matric होऊन ITI electrician झाले. पुढे वर्षभर जर्मन पॅनल बोर्ड सांताक्रूज या कंपनीत नोकरी केली. नंतर नेव्हल डॉकयार्ड ह्या केंद्रशासित आस्थापनात ते नोकरीला लागले. दिनांक 14 जुलै 1984 इलेक्ट्रिशियन म्हणून नेव्हल डॉकयार्डमधील नोकरीला एक वर्ष देखील पूर्ण झाले नव्हते. मात्र तिथे नाईट शिफ्ट करताना कामाच्या ठिकाणी जोसेफचा उजवा पाय जनरेटरच्या फिरणाऱ्या व्हीलवर आला. पायाला खूप मोठी जखम झाली. अक्षरशः पाय तुटता तुटता वाचला. त्यांच्या जीवनातील तो एक साक्षात्कारी अपघात ठरला आणि वेदनेने तडफडणाऱ्या त्या एकाकी भयान क्षणाला एक मंद हाक त्यांना साद घालीत होती. हा आवाज कुणाचा आणि कशासाठी हे पडताळून पाहण्यासाठी त्यांनी तब्बल 5 वर्षे तपश्चर्या केली. अर्थातच त्या साक्षात्कारी क्षणापासूनच प्रभूने त्यांचा ताबा घेतला होता. शरीराची जखम तर केव्हाच भरून आलेली, परंतु अंतरंगी उमटलेला नादब्रह्म त्यांना अस्वस्थ करीत होता. पायाच्या दुखापतीच्या दिवसात जोसेफ रोज सायंकाळी मिसाला येत असे.
तत्कालीन पॅरिस प्रिस्ट फादर एडविन, सहाय्यक धर्मगुरू फादर नेपोलियन, रिजन्सीसाठी आलेले ब्रदर जॉन फर्गुस, दोन्ही कॉन्व्हेंटच्या सिस्टर्स आणि विशेषतः सिस्टर ट्रिजा शेनॉय अशा विभूतींचा अपूर्व सहवास त्यांना लाभला. त्यामुळे ईश्वरी पाचारणाचे बीज नकळतपणे अंकुरत गेले. आई तेरुबाई हिने आजाऱ्यांना भेटी देण्याची आवड त्यांच्यामध्ये निर्माण केली. 5 वर्षाच्या त्या तपसाधनेत एक सूर त्यांना गवसला होता. निश्चितच देव मला बोलावित आहे. ही दिव्य वाणी खऱ्या अर्थाने साकारण्यासाठी गुजरात मिशनमधील निरनिराळ्या शिबिरामध्ये त्यांनी सहभाग घेतला. तोपर्यंत ईश्वराचे पाचारण जोसेफच्या काळजात मूळ धरू लागले होते. आणि अंततः 15 जुलै 1989 रोजी गोरेगाव येथील संत पायस गुरु महाविद्यालयात त्यांची पाऊले स्थिरावली. 14 जुलै 1984 रोजी अपघात आणि 15 जुलै 1989 सेमिनरीमध्ये प्रवेश हा तर केवळ दैवयोगच असावा. जून 1994 पासून तत्वज्ञान व ईशज्ञानाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर दिनांक 2 एप्रिल 2000 रोजी नंदाखालच्या मायभूमीत पवित्र आत्म्याच्या पंखाखाली Right Reverend Bishop Doctor Thomas Dabre यांनी त्यांना गुरुदीक्षा बहाल केली. विशेष म्हणजे या प्रसंगी तत्कालीन सहाय्यक धर्मगुरू व वसई धर्मप्रांताचे भावी बिशप फादर थॉमस डिसोजा हे देखील उपस्थित होते. फादर नॅब गोन्साल्विस यांनी फादर जोसेफ ऐवजी फादर जो डिमेलो असे त्यांचे नामकरण केले. कोळीवाडा येथील संत पीटर चर्चमध्ये पहिली नेमणूक होताच प्रमुख धर्मगुरू फादर ग्रेगरी परेरा यांनी कोळीवाडा येथील संत पीटर चर्चमध्ये जागा संपादित करून नवीन चर्च उभारण्याची जबाबदारी फादर जो यांच्याकडे सोपविली आणि अनुभव संपन्न अशा फादर ग्रेगरी यांच्या मार्गदर्शनाखाली फादर जो यांनी 2 एकर जागा घेऊन वसई माता सेंटर नावाने मिस्सा केंद्र उभारले. मात्र या कामाला मूर्त स्वरूप देताना त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. जून 2001 साली Our Lady of Nativity Church, Palghar येथे फादर जो यांची नियुक्ती करण्यात आली. प्रमुख धर्मगुरू फादर फ्रान्सिस डाबरेसोबत अनेक उपक्रम राबवून सर्वांना त्यांनी ख्रिस्ताची ओळख करून दिली.
पुढे जून 2002 साली तलासरी मिशनमधील सेक्रेड हार्ट चर्च वरखंडा येथे फादरांची नियुक्ती झाली. सुरुवातीची 2 वर्षे सहाय्यक धर्मगुरू म्हणून कार्य करताना त्यांना मिशनचा दांडगा अनुभव मिळाला. बिशप थॉमस डाबरे यांनी फादर जो ह्यांना सेंटर प्रमुख नेमले. 4 वर्षाच्या कालावधीत आजारी, वयोवृद्ध, दुःखी व निराश्रित लोकांमध्ये मिसळून त्याने येशूचा सहवास दिला. तलासरीनंतर फादर दुःखी माता चर्च डहाणू येथे दाखल झाले. 3 देवळं, 3 कॉन्व्हेंट्स आणि 1 मिस्सा केंद्र अशा 7 ठिकाणी एकाच वेळा सेवा देण्याची किमया फादरांनी केली. दुःखी मातेच्या पदराखाली 3 वर्षे व्यतीत केल्यानंतर फादरांची नेमणूक पवित्र त्रैक्य चर्च गोमसाळी येथे झाली. इथल्या डॉन बॉस्को सिस्टर्स व पाळकीय सेवक नेत्यांच्या सहकार्याने मूलगामी चळवळीअंतर्गत पवित्र त्रैक्य परिवाराला पायलट पॅरिश बनविण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अर्थातच त्यावेळचे धर्मप्रांतीय मूलगामी परिवाराचे संचालक फादर डेनिस कोक्या ह्यांचे मोलाचे सहकार्य त्यांना लाभले. गोमसाळी परिवारात ते इतके मिसळले की आजही लोक त्यांना भेटायला येतात. त्यांच्या बदलीनंतर राजोडी पॅरिसमध्ये पोहोचविण्यासाठी मोठ्या संख्येने लोक गेली होती. राजोडीच्या आरोग्यमाता चर्चमधून त्यांनी वाडवळ, कुपारी, आदिवासी व ईस्ट इंडियन अशा 4 संस्कृतीशी ख्रिस्त केंद्रित मेळ बसवला. इतकेच नव्हे तर बाजूच्या कळंब व भीमनगर येथील उपेक्षितांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या सुखदुःखात ते हर घडी सहभागी व्हायचे. राजोडी येथील कारकिर्दी दरम्यान कोरोनाचे संकट आले तेव्हा गुड फ्रायडेचा भक्तिविधी त्यांनी एकट्याने पार पाडला. ऑनलाईन प्रक्षेपण उपलब्ध नसल्यामुळे चर्च बाहेर त्यांनी मोठे स्पीकर लावले. त्यामुळे परिसरातील श्रद्धावंतांना घरामधूनच प्रवचन व प्रभुशब्द विधी ऐकून भक्तीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. इतकेच नव्हे तर या महामारीच्या कठीण काळात अडचणीत आलेल्या लोकांना प्रत्यक्ष मोबाईलवरून धीर दिला. रोजच्या बायबल वाचनावर चिंतन देऊन त्यांची आध्यात्मिक भूक भागवली. आधीचे पॅरिश प्रीस्ट स्वर्गवासी फादर अलेक्स तुस्कानो ह्यांनी मिळविलेली नवीन जागा चर्चच्या नावे करण्यासाठी फादर जो ह्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आर्चबिशप फेलिक्स ह्यांनी धर्मगुरूंच्या महासभेमध्ये फादर जो ह्यांची भरभरून प्रशंसा केली.
जून 2021 साली फादर नवनियुक्तीनुसार मर्धेस वाघोली येथील वेलंकनी माता चर्चमध्ये दाखल झाले. जोडून नाते प्रभुसेवेशी, देह झिजतो अध्यात्माशी, वचन ऐसे विरक्तीचे, बळ देते श्रद्धेचे. श्रद्धेतून कृतीकडे निघालेला माणूस देवाचे दर्शन घडवितो. प्रभू येशूप्रमाणे फादर जो पाळकीय कार्यात अव्वल स्थानी आहेत. हॉस्पिटल व घरी रुग्णभेटी देणे तसेच विशेष प्रसंगी रुग्णाभ्यंग संस्कार देणे हा त्यांच्या सेवा कार्याचा प्राधान्यक्रम राहिला आहे. मृत्यूशय्येवर खिळलेल्या कित्येक श्रद्धावंतांना ख्रिस्त शरीराद्वारे देवाचा दिव्य अनुभव दिल्यामुळे त्यांना सुख शांतीची घटका लाभली. देव लोकांच्या वेदनेत असतो असे ते मानतात. मोनोगामीच्या माध्यमातून तळागाळापर्यंत काम करण्यास त्यांना आवडते. नागरिकांच्या हक्कासाठी आंदोलने, मोर्चा, उपोषणे ह्यात देखील ते सहभागी होतात आणि समाजभानाची जाणीव करून देतात. संस्कृती मेळाव्यात हिरिरीने कार्य करताना आपली संस्कृती देखील ते जपत आले आहेत. अन्य धर्मियांशी सुसंवाद साधून सामाजिक ऐक्य व शांतीचा पुरस्कार करण्यासाठी ते सदोदित प्रयत्नशील असतात. त्यांच्या मार्मिक विनोदातून समाज प्रबोधन डोकावत असते. विचारांची गहनता, आत्ममग्न राहून समाज मनात पूर्णपणे विरघळणाऱ्या खऱ्या मिशनराचे दर्शन त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एकवटलेले आहे. आभारांची स्तोत्र नवी गात फिरतो या तिनी, ईश्वराची अगाध माया उजळो जीवन मनोमनी, प्रेमळ छाया प्रभू येशूची दिव्य तेज ते उमलो सदा, कृपा प्रावरण नावनी लेऊनी जगन होवो कृपा सावली. नंदाखालच्या सुपीक मातीतून निपजलेले हे नवरत्न या पुढेही असेच चमकत राहो व देवाच्या अद्भुत प्रेमाचा वर्षाव सदोदित त्यांच्यावरती होत राहो, हीच प्रार्थना आजच्या दिवशी आपण करूया.